प्रधानाने रथ काढला, रथावरती राणीला सवार केला. रथ मार्गाने लागला, रथ मार्गाने लागला,
मार्गाने लागला, रथ मार्गाने लागला,
रथ मार्गाला लागला, रथ मार्गाला लागला.
रथ मार्गाने लागला, रथ मार्गाने लागला.
चालला पहिल्या वनाला गा, चालला पहिल्या वनाला गेला,
वनाला वनाला ग वनाला,
चालला पहिल्या वनाला गा, पहिल्या वनाला.
गोरया वनाला ग गोरया वनाला.
चालला रथ वनामध्ये, भयानक वनामध्ये रथ गेला आणि राणी प्रधानाला म्हणतोय, प्रधाना रथ थांबवून दे बेटा म्हणे आता तू, आणि म्हणे तू निघून जा. पण एक काम करशील, जरी माझ्यावर म्हणे राजाने विश्वास केला असेल, गैरविश्वास केला असेल, पण म्हणे अखेर माझे पतिदेव आहेत, त्यांना म्हणे वेळे वेळेवर जेवायला देशील, वेळे वेळेवर आंघोळीला पाणी देशील. ठीक आहे राणी साहेब म्हणे. प्रधानाने रथ मागे घेतला, प्रधान शोरटे नगराची आला. पण इकडे राणीच्या काय झाल्या बघा. राणी म्हणतो, भगवंता माझी काय चूक झाली भगवंता, चूक काय झाली माझी मोठी, चूक काय झाली माझी मोठी, आणि दंड दिला तुने माझ्या मनाशी. हा म्हणे एवढा मोठा दंड दिला, अरे अरे. पण म्हणे ठीक आहे, मी तर आता म्हणे मरणार नाही, वर कसा करू, पण मरावं तर लागेलच. तेव्हा त्या राणीनं काय केलं, अगं तेव्हा त्या राणीने दादा विचार तो केला,
तेव्हा त्या राणीनं दादा विचार तो केला,
तेव्हा त्या राणीने बाबा विचार तो केला,
तेव्हा त्या राणीनं दादा विचार तो केला,
विचार तो केला बाबा विचार तो केला,
विचार तो केला दादा विचार तो केला.
राहील कशी मी वनालाजी, राहील कशी मी वनालाजी,
ओ राहील कशी मी वनालाजी, राहील कशी मी वनालाजी,
आहा राहील कशी मी वनालाजी, जी, ताईन कशी मी वहनाला जी.
ओ राईन कशी मी ओ नालाजी, राईन कशी मी ओ नालाजी.
भगवंता, मी म्हणे कसा या भयानक वनामध्ये राहू. भगवंतानं तिला बुद्धी दिलं आणि काय म्हणते राणी, हा कंदमूळ खाईन पालन करीन,
कंदमूळ खाऊन पालन करीन,
हा कंदमूळ खाईन पालन करीन,
कंदमूळ खाऊन पालन करीन.
हा गर्भासाठी मी जिवंत राहीन,
गर्भात ते राहीन,
हा गर्भासाठी मी जिवंत राहीन.
गर्भात जिवंत राहीन.
हा विचार मनात केला जी, विचार मनात केला जी.
विचार मनात केला जी, विचार मनात केला जी.
आहा गवताची बाबा झोपडी काय बांधला,
गवताची बाबा झोपडी का बांधला,
राहूसे लागली बाबा त्या झोपडीला,
राहू दे लागली बाबा त्या झोपडीला,
हा राहूसे लागली दादा त्या झोपडीला.
राहू दे लागली बाबा त्या झोपडीला.
हा नाव घेती भगवंताच्या जी, नाम जपती भगवंताच्या जी.
ओ नाव घेती बाबा भगवंताच्या जी, नाव घेती भगवंताच्या जी.
हा नाम जपती भगवंताच्या जी, नाम जपती भगवंताच्या जी.
ओ नाव जपती भगवंताच्या जी, नाव जपती भगवंताच्या जी.
हो, भगवंताचा नाम जपू लागली. कंदमुळा काही न गर्भाच्या पालन करीन. भगवंता कंदमुळा खाऊन म्हणे या गर्भाच्या पालन करीन, पण आता मरणार नाही मी. राहू लागली. पण असे करता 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 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले. राणीला 6 महिन्याचा गर्भ होता आणि 3 महिने झाले कंदमुळं खाऊन गर्भाच्या पालन पोषण केलं. असे करता करता त्या राणीला 9 महिने 9 दिवस पूर्ण झाले. 2 बाळ जन्मा आले.
बाळ जन्मा दोन बाळ जन्मायाले,
दोन बाळ जन्माले, दोन बाळ जन्माले,
दोन बाळ जन्मायाले, दोन बाळ जन्मायाले.
दोन बाळ जन्माशी आले, मोठा आनंद झाला राणीला. वा वा भगवंता म्हणे, काय तुझी मर्जी म्हणे, तुझी मर्जी म्हणे मोठी अपार आहे. मर्जी
त्या देवाची
मर्जी त्या देवाची देवाची ग, मर्जी देवाची देवाची, मर्जी देवाची देवाची व मर्जी देवाची देवाची,
माझे त्या देवाची देवाची ग, त्या देवाची देवाची, माझे त्या देवाची देवाची ग, त्या देवाची देवाची,
देवाची देवाची ग, मर्जी देवाची देवाची, मर्जी देवाची देवाची म मर्जी देवाची देवाची.
माझे त्या देवाची देवाची ग, त्या देवाची देवाची, माझे त्या देवाची देवाची ग, माझे त्या देवाची देवाची.
भगवंताचा नाम स्मरण करून राहू लागली, पण दोन बाळ जन्माशी आले. त्यावेळेस राणीला मोठा विचार आला, राणीला मोठा विचार आला. एकाच्या साडीवरून घराशी घरातून आली, एका साडीचे दोन तुकडे केला, अर्धा तुकडा दादा अंगाला गुंडाळला आणि अर्धा तुकड्यावर त्या बाळाला झोपवलं. वा भगवंता म्हणे, काय तुझी मर्जी आहे. आज राजवाड्यामध्ये जरी म्हणे हे दोन बाळ जन्माला आले असते तर मोठ्या म्हणे आनंदानं यांच्या म्हणे बारसा त्यांचा सगळंच झालं असतं, पण काय किस्मत आहे. पण ठीक आहे म्हणे, मी जरी ह्या वनामध्ये या बाळाचा जन्म झाला असेल, आजो बाळा निजरे माझ्याला आठवण आली. माझे पतिदेव गेले होते गंगा सागराची आणि तेव्हाचे गर्भ राहिला माझ्या रुद्राशी. माझे पतिदेव गंगा सागराला गेले होते आणि तेव्हाच म्हणे मला गर्भाचा भान झाला की खरोखरच मी गर्भवती आहे. म्हणून म्हणे मला मोठ्याच्या नाव गंगा ठेवला आणि लहान्याच्या नाव सागर ठेविला. मोठ्याच्या नाव गंगा आणि लहानाच्या नाव सागर, गंगा सागर असे नाव ठेवलं. गंगा सागर आणि बसंती त्या भयानक वनामध्ये राहत होते. पण बघा भगवंताची मर्जी, वनामध्ये बाळी राहूस लागले आणि तीन का वर्षाचे दादा बाळ झाले. 3 वर्षाचे झाले बेटे, बोलते झाले दोन्ही, खेळते बी झाले. एक दिवस खेळता खेळता खेळ मोठा गुणाचा खेळत होते ते दोनच भाऊ त्या वनामध्ये. आई कंदमुळं आणण्याकरिता गेली की दोनच भाऊ त्या वनामध्ये गुणाचा खेळ खेळत होते. कोणता खेळ खेळत होते बघा. अरे बका दुबका तीवा पोरा तीन गोणी खेळ मांडू, अबका दुबका तिबका पोरा तीन गोणी खेळ मांडू.
ओ या बागा तू बागा ती बागा पोरा तीन गोणी खेळ मांडू. अबागा तू बागा ती बागा पोरा तीन गोणी खेळ मांडू.
अबका दुबका तिबका पोरा तीन गोणी खेळ मांडू, अबका दुबका तिबका पोरा तीन गोणी खेळ मांडू.
ओ या बागा तू बागा ती बागा पोरा तीन गोणी खेळ मांडू. अबागा तू बागा ती बागा पोरा तीन गोणी खेळ मांडू.
अगा रजसत्वाची टिपली केला, गा रजसत्वाची टिपली केला,
रजतत्वाची टिपली गेला, रजतत्वाची टिपली गेला,
रजसत्वाची टिपली केला व रजसत्वाची टिपली केला,
रजतत्वाची टिपली गेला, रजतत्वाची टिपली गेला.
तमाचा केला दांडू, अहो तमाचा केला दांडू. अबका दुबका बघा पोरा तिरगोने खेळ मांडू, अबका दुबका ती बघा पोरा तिरगोने खेळ मांडू.
अबाग तू बाग ती बाग पोरा तिरगोने खेळ मांडू, अबाग तू बाग ती बाग पोरा तिरगोने खेळ मांडू.
रज तम आणि सत्व, आणि रज तम आणि सत्व ह्या तीन गुणाचा खेळ खेळतोय. संतांनी सांगितलं आहे, रजतम सत्वाई ज्याच्या अंगी त्याच्या मुळ जगी हा वाया गेला. रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी त्याच्या मूळ जगी वाया गेला. मूळ म्हणजे पाया, मूळ म्हणजे पाया हो पाया. हा असा खेळ खेळत होते ते. पण लहान सागर हुशार होता, त्या मोठ्या गंगाले का म्हणते, ये मोठ्या, तो म्हणते का हो रे छोट्या, म्हणे ह्या भयानक वनामध्ये आपण म्हणे दोघं भाऊ आणि आपली आई राहतो, आपला कोणीच नाही का म्हणे. गंगा म्हणतो मला काय माहित, हे तर म्हणे आईला विचारल्या पाहिजे, जाऊन का म्हणे आईकडे, चाल ना म्हणे जाऊन. धावत धावत आई जवळ आले आणि विचारू लागले वनात राहण्याचे धडे. आई काय बेटा, आपला म्हणे कोणीच नाही का आपल्या तिघा वाचून. राणीला मोठा प्रसंग पडला, बेटा आजपर्यंत तुम्ही विचारला नाही ना, आज कसे विचारता? नाही म्हणे असे साहजिक विचारतो, आपला कोणी बाप नाही, आपला कोणी काका नाही का? राणी म्हणतो ह्या बाळांना काय सांगावं, कारण की हट्ट चार प्रकारचे सांगितलं आहे, बालहट, राजहट, साधूहट आणि एक स्त्री हट. हा स्त्री हट मोठा कठीण आहे, स्त्री हट मोठा कठीण आहे, आहे का नाही? स्त्री हट कठीण आहे का रे हौसी?
हो.
स्त्री हट त्या दिवशी बेटा बांगड्या नाही नेल्यास ना तुला लबराच्या, याने बांगड्या सांगितलं नेले शनिवाऱ्या दिवशी, याने नेल्या कोणत्या बांगड्या, त्या लबराच्या नेले बांगड्या, लबराच्या रांडबी भई का म्हणते मी म्हणते. मी ऐकतच होतो काहून तरी हौसी म्हणलं काही ना होईना महाराजजी म्हणते, मग ऐकून तर टाकलं. बेटा पाय आता म्हणाल माझी गुस्सा करेल महाराजजी, म्हणाल माझी उडवतो म्हणा, असा करा. सद्गुरुनाथ.